जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर, स्वागत आहे आपलं infinity police bharti academy या यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज सुरू करणार आहोत नागपूर जिल्हा पोलीस शिपाई भरती, जो दोन हजार चोवीसला पेपर झाला होता नागपूरचा. त्या पेपरमध्ये सात चोवीस जुलैला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते आणि त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचे त्याचे उत्तर होते, अशा प्रकारचं आपण विश्लेषण आपण आज करणार आहोत. तर कोणी कुठेही जाऊ नका, जास्तीत जास्त जणांनी हा व्हिडिओ बघायचा आहे, जास्तीत जास्त जणांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा सर्वांनी. सर्वांना गुड आफ्टर गुड इव्हिनिंग नाही, गुड आफ्टरनून, ठीक आहे, गुड आफ्टरनून नाही, गुड इव्हिनिंग नाही आहे, तर सर्वांना गुड आफ्टरनून. तर सर्वांना एक रिमाइंडर म्हणून ध्येयवर्दी टू पॉईंट झिरो बॅच नावाची बॅच आम्ही लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये जे आपल्याला फक्त पाचशे नव्याण्णव रुपयामध्ये मिळत आहे. त्याच्यामध्ये लाईव्ह आणि रेकॉर्डेड स्वरूपात लेक्चर आपल्याला बघायला येणार आहे, त्याचबरोबर पी डी एफ स्वरूपामध्ये देखील आपल्याला नोट्स मिळणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त जणांनी हा व्हिडिओ बघायचा आहे आणि ही जी बॅच आहे ती जास्तीत जास्त जणांनी जॉईन करून घ्यायची आहे. तर मग आपण लेक्चरला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली? पंडिता रमाबाई, आनंदीबाई जोशी, बहिणाबाई चौधरी की जाईबाई चौधरी? काय उत्तर आहे बरं याचं? कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांसाठी पहिली रात्रशाळा सुरू केली? काय उत्तर आहे याचं? बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे तर जाईबाई चौधरी. ठीक आहे, जाईबाई चौधरी, आनंदीबाई चौधरी नाही, जाईबाई चौधरी यांनी काय केलेलं आहे तर विदर्भातल्या स्त्रियांसाठी पहिली रात्रशाळा सुरू केली आहे. यस, पुढे जाऊया. नीती आयोग या संघटनेचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे? National institution for tour national institution for tourism in India, national institution for transfer in India, national institution for transforming India की national innovation for transforming India? काय उत्तर याचं? ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर उत्तर द्यायचं. बरोबर आहे, उत्तर काय याचं? National institute national institution for transforming India असं याचं उत्तर आहे. जिची स्थापना, नीती आयोगाची स्थापना दोन हजार पंधराला झाली आहे, एक जानेवारी, आणि याची घोषणा जी आहे ती एक ऑगस्ट सॉरी पंधरा ऑगस्ट दोन हजार चौदाला केली होती. आणि त्याच्यानुसार भारतामध्ये नीती आयोगाची स्थापना झालेली आहे. आणि नीती आयोग जो आहे त्याने कोणत्या आयोगाची जागा घेतली आहे? प्लॅनिंग कमिशन, म्हणजेच काय तर नियोजन आयोग.
नियोजन आयोगाची जागा कोणी घेतलेली आहे? तर नीती आयोगाने घेतलेली आहे. समजलं का सर्वांना? बरोबर. पुढे जाऊ. भारताची चंद्रयान मोहिमेतील चंद्रयान तीन च्या लँडिंग स्थळाला एक सव्वीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी खालीलपैकी कोणते नाव देण्यात आले? आत्मशक्ती, शिवशक्ती, लक्ष्मीनारायण की सीताराम? काय नाव आहे बरं याचं? कोणते नाव देण्यात आले? चंद्रयान मोहिमेला कोणते नाव देण्यात आले त्या ठिकाणाला? बरोबर आहे, काय नाव आहे? शिवशक्ती मोहीम असे नाव, शिवशक्तीचं नाव देण्यात आले. ती जी काही मोहीम होती चंद्रयान मोहीम, ज्या ठिकाणी ते चंद्रयान उतरलं, त्या चंद्रयान ज्या ठिकाणी उतरलं चंद्रावरती, तर त्या ठिकाणी काय नाव देण्यात आले? शिवशक्ती असे नाव देण्यात आले. समजलं का? खालीलपैकी विषाणूंमुळे न होणारा रोग कोणता? डेंग्यू, गालफुगी, रेबीज की क्षयरोग? कोणता रोग विषाणूंमुळे होत नाही? सांगा बरं. तर याचं उत्तर काय आहे? गालफुगी. ठीक आहे, गालफुगी हा काही विषाणूंमुळे होत नाही. कोणता होतो? डेंग्यू होतो, रेबीज होतो आणि क्षयरोग होतो. हे सगळे कशामुळे होतात? विषाणूंमुळे होतात. ठीक आहे, पुढे जाऊया. खालीलपैकी कोणती राष्ट्रीय उत्पन्नाची गणना पद्धती नाही? उत्पादन पद्धती, आयात निर्यात पद्धती, उत्पन्न पद्धती की खर्च पद्धती? काय उत्तर याचं? राष्ट्रीय उत्पन्नाची कोणती पद्धत नाही आहे? बरोबर आहे, काय उत्तर याचं? आयात निर्यात पद्धती ही काही राष्ट्रीय उत्पन्नाची पद्धत नाही, उत्पादन पद्धत आहे. म्हणजेच काय, तर उत्पादन किती झालंय त्या राज्याचं, ते देशाचं, त्या उत्पादनावरती जर आपण पूर्ण उत्पन्नाची गणना करत असेल तर त्याला उत्पादन पद्धत म्हणतात. झालेल्या खर्चावरती जर आपण उत्पादनाची जर गणना केली तर त्याला खर्च पद्धत म्हणतात, आणि उत्पन्नावर केली तर त्याला काय म्हणतात? उत्पन्न पद्धत म्हणतात. समजलं का? तर अशा पद्धतीने तीन आहे, फक्त आयात निर्यात पद्धत काही राष्ट्रीय उत्पन्नाची नाही आहे. भारत सरकारकडून प्रत्येक वर्षी चोवीस एप्रिल हा दिवस खालीलपैकी कोणता दिन म्हणून साजरा करतात? राष्ट्रीय पंचायत राज दिन, राष्ट्रीय साक्षरता दिन, राष्ट्रीय एकता दिन की राष्ट्रीय मतदार दिन? काय उत्तर आहे याचं? चोवीस एप्रिल काय करतो बरं साजरा आपण? ऑनलाईन बघणाऱ्यांनी लवकर उत्तर द्या. चोवीस एप्रिल बरोबर आहे. कोणता दिवस आहे? राष्ट्रीय पंचायत राज दिन म्हणून आपण साजरा करतो चोवीस एप्रिल, बरोबर का नाही? आता चोवीस एप्रिल एकोणावीसशे त्र्याण्णव ला भारतामध्ये पंचायत राज संविधानिक रित्या सुरू झाले आणि म्हणून भारतामध्ये चोवीस एप्रिल हा दिवस आपण काय साजरा करतो तर पंचायत राज दिन साजरा करतो. समजलं का? तर एक जून एकोणावीसशे त्र्याण्णव पासून तर जेवढा काही नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांची आपल्याकडे स्थापना झालेली आहे. समजलं का? आता कोणती घटना दुरुस्ती होती की ज्या घटना दुरुस्तीने भारतामध्ये पंचायत राज स्थापन झालं तर ती होती त्र्याहत्तर व चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती. तर त्र्याहत्तर आणि चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने काय स्थापन झाले भारतामध्ये? पंचायत राज स्थापन झालं. त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने ग्रामीण भागामध्ये तर चौऱ्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने शहरी भागामध्ये भारतामध्ये काय स्थापन झाल्या? पंचायती स्थापन झाल्या. भारतातली पहिली पंचायत केव्हा स्थापन झाली? एकोणावीसशे एकोणसाठ रोजी नागौर राजस्थान या ठिकाणी भारतातली जी काय पहिली पंचायत आहे ती स्थापन झाली आणि त्यासाठी भारतामध्ये पहिली समिती निर्माण झाली. कोणती समिती बरं? एकोणीसशे सत्तावन्नला निर्माण झाली होती. तिचं नाव आहे बलवंतराय मेहता समिती. बलवंतराय मेहता समिती. या समितीच्या आधारे भारतामध्ये सगळ्यात पहिल्यांदा पंचायत राजची सुरुवात झाली. समजलं का सर्वांना? येस. त्यामुळे याचं उत्तर काय? राष्ट्रीय पंचायत राज दिन असतो चोवीस एप्रिल. तर एकवीस एप्रिल जो आहे, एकवीस एप्रिल दोन हजार अकरा पासून आपण महिलांना तेहतीस टक्के आरक्षण आणि महाराष्ट्रामध्ये पन्नास टक्के आरक्षण लागू करण्याची घोषणा केली. महाराष्ट्रामध्ये किती टक्के आरक्षण? पन्नास टक्के आरक्षणाची घोषणा केली आहे दोन हजार अकरा पासून. समजलं का? पुढे जाऊया. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कविवर्य खालीलपैकी कोण आहेत? कुसुमाग्रज, राजा बडे, नारायण सुर्वे की केशव सुत? कोण आहे बरं याचं? बरोबर आहे. काय उत्तर आहे याचं? राजा बडे हे कोण आहेत? तर जय जय महाराष्ट्र माझा या गीताचे कोण आहेत? कविवर्य कोण आहेत ते? गीतकार आहेत. समजलं का? छत्रपती शिवाजी महाराज आग्रा येथून पहारेकऱ्यांना बेमालूमपणे चुकवून कैदेतून निसटले, पण पहारेकऱ्यांना संशय येऊ नये म्हणून शिवाजी महाराजांच्या जागी पलंगावर खालीलपैकी कोण झोपून राहिले? हिरोजी फर्जंद, खंडो बल्लाळ, दत्ताजी त्रिंबक की निराजी रावजी? कोण राहिले बरं सांगा?
शिवाजी महाराज ज्यावेळेस आग्र्यावरून त्यांची सुटका झाली तर त्यांची सुटका झाल्यानंतर त्या ठिकाणी संशय येऊ नये लोकांना म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या जागी कोण झोपून राहिलं होतं सांगा बरं. बरेच जण याच्यामध्ये तीन उत्तर देत आहेत. तर याचं उत्तर काय आहे? हिरोजी फर्जंद. ठीक आहे, याचं उत्तर काय? हिरोजी फर्जंद. हिरोजी फर्जंद हे जे होते ते शिवाजी महाराजांच्या जागी तिथे जाऊन झोपले होते. समजलं का? हिरो हिरोजी फर्जंद जे आहे ते शिवाजी महाराजांच्या जागी जाऊन झोपले होते. लक्षात ठेवायचं उत्तर काय? हिरोजी फर्जंद. ठीक आहे, पुढे जाऊया. राष्ट्रपती व उपराष्ट्रपती दोन्ही पदे रिकामी असताना त्यांची कर्तव्ये खालीलपैकी कोण बजावतो? पंतप्रधान, केंद्रीय गृहमंत्री, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश की लोकसभा सभापती? कोण आहे बरोबर? बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश. ठीक आहे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश जे आहे ते राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती हे दोन्ही पदे जर रिकामे असतील तर त्या ठिकाणी ते पदावर बसतात. ठीक आहे, बरोबर आहे, सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीश. राष्ट्रपती हे कोण आहे? पहिले नागरिक. तर मला सांगा दुसरे नागरिक कोण भारताचे? जर राष्ट्रपती पहिले नागरिक आहे, दुसरे नागरिक कोण भारताचे सांगा बरं. लवकर उत्तर द्या की भारताचे पहिले नागरिक जर राष्ट्रपती आहे तर दुसरे नागरिक कोण? बरोबर आहे, उपराष्ट्रपती. दुसरे नागरिक कोण आहे? उपराष्ट्रपती. आणि तिसरे नागरिक कोण आहे मग? तर पंतप्रधान. ठीक आहे, तिसरे नागरिक कोण आहे? पंतप्रधान. लक्षात ठेवा ही गोष्ट. पुढे जाऊया. संविधानाचे कोणते कलम हे देशातील प्रत्येक भारतीय नागरिकाला जगण्याचा मूलभूत हक्क प्रदान करते? एकोणावीस, एकवीस, चौदा की बत्तीस? जगण्याचा हक्क कुठे आहे सांगा बरं. कोणत्या कलमामध्ये जगण्याचा हक्क दिलेला आहे? बरोबर, काय उत्तर याचं? कलम एकवीस. ठीक आहे, कलम एकवीस मध्ये काय दिले? जगण्याचा हक्क. कलम एकोणावीस स्वातंत्र्याचा हक्क.
कलम चौदा समानतेचा हक्क, कलम बत्तीस उपाययोजनेचा घटनात्मक उपाययोजनेचा हक्क, तर कलम एकवीस जगण्याचा हक्क. समजला का? तर अशा प्रकारे हे सगळे हक्क पण महत्वाचे, एकोणावीस, चौदा, बत्तीस, एकवीस. चॅट जीपीटी हे कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित तंत्रज्ञान कशाचे लघुरूप आहे? म्हणजे याचं आपल्याला लॉंग फॉर्म सांगायचं आहे. Chat generative prefix training, chat chat general pre predefine tool, chat generative pretrained transformer की chat generative pretrained training tool. काय उत्तर याचं? म्हणजेच काय, तर चॅट जीपीटीचा फुल फॉर्म सांगायचा तुम्हाला. काय जीपीटी म्हणजे काय, चॅट जीपीटी म्हणजे काय? तुम्हाला असा प्रश्न पडला पाहिजे होता की ज्या वेळेस चॅट जीपीटी भरपूर फेमस झालं होतं लोकांमध्ये, तर तुम्हाला असा प्रश्न पडला पाहिजे होता की जीपीटीचा फुल फॉर्म काय, आणि नेमकं त्यांनी परीक्षेला तेच विचारलं त्यांनी. म्हणजे परीक्षेला काय वेगळं विचारत नाही ते करंट अफेअरमध्ये, तेच विचारतात जे नॉर्मली आजूबाजूला चालू आहे. पण तुम्हाला त्या गोष्टीचा प्रश्न पडला पाहिजे की याचं नेमकं काय कारण असेल बरं, किंवा याचं माहिती घ्यायची पाहिजे अजून थोडे जास्त. तर जीपीटीचा लॉंग फॉर्म काय, तर जनरेटिव्ह प्रिटेंड ट्रान्सफॉर्मर. काय उत्तर याचं? Generative pretend transformer. आता हेच त्यांनी मुंबई पोलीसला विचारलं होतं की चॅट जीपीटी कोणत्या कंपनीने काढले, तर ओपन ए आय, बरोबर का नाही? चॅट जीपीटी कोणी काढलंय? ओपन ए आय या कंपनीने काढलंय. ठीक आहे, पुढे जाऊया. सोनाका ही कोणत्या फळाची जात आहे? द्राक्ष, आंबा, चिक्कू, डाळिंब. काय उत्तर याचं? तर तुम्हाला फुल सपोर्ट. का बरं बाबा?
हा, सोनाका ही कोणत्या फळ जात आहे बरं? द्राक्ष, आंबा, चिकू, डाळिंब. काय उत्तर याचं? बरोबर आहे, सगळ्यांनी खाल्लंय गोष्ट ही, द्राक्ष, बरोबर का नाही? आपण द्राक्ष खातो पण जात काय माहितीच नाही आपल्याला, बरोबर का नाही? तर काय उत्तर याचं? द्राक्ष. पुढीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? वारली गुजरात, मोपला जम्मू काश्मीर, लेपचा सिक्कीम, कातकरी महाराष्ट्र. काय चुकीचं आहे बरं याच्यात? तर फास्ट घ्या ना. नाही, फास्ट नाही घेणार मी. हे बघा, फास्ट घेतल्याने काय होणार, काही गोष्टी राहून जाणार, काही गोष्टी तुम्हालाच कळणार नाही, त्यामुळे फास्ट नाही घेणार मी. हां, सांगा बरं काय उत्तर याचं, कोणती जोडी चुकीची आहे? हां बरोबर आहे, याचं उत्तर काय आहे? मोपला जम्मू काश्मीर ही जोडी जे चुकीची आहे, वारली गुजरात बरोबर आहे. आता हे काय सगळ्या गोष्टी सांगा बरं, या गोष्टी काय सगळ्या? वारली, लेपचा, कातकरी हे काय सगळं, मोपला, या सगळ्या आदिवासी जमाती आहे, आदिवासी जमाती लक्षात ठेवा. तर परीक्षेला प्रश्न आला कधी तर तुम्हाला या गोष्टी माहिती पाहिजे, समजलं का? खालीलपैकी कोणता प्राणी राजमुद्रेवर नाही? हत्ती, वाघ, घोडा, बैल, सिंह. सांगा बरं, हत्ती, घोडा, वाघ की बैल, सिंह, कोणता नाही बरं? बरोबर आहे, कोणता नाही आहे? वाघ नाही, अर्थात सगळ्यांना माहिती आहे, हत्ती पण आहे, घोडा पण आहे, बैल आणि सिंह पण आहे, फक्त वाघ नाही, बरोबर आहे ना? नागपूर जिल्ह्यातील अंभोरा येथील प्रसिद्ध चैतन्येश्वर सत्र या ठिकाणी क्षेत्र या ठिकाणी खालीलपैकी कोणत्या पाच नद्यांचा संगम आहे? वैनगंगा कोलार देना आम पेंच, वैनगंगा कोलारी आम कन्हान मुरजा, कन्हान पेंच आम मुरजा बेना की कन्हान वैनगंगा नाग पेंच आम. सांगा बरं. आता नागपूर जिल्ह्याचा प्रश्न आहे म्हणून एवढा डीप विचारलाय त्यांनी, नाही तर एवढं डीप परीक्षेला नद्यांवरती विचारत नाही, पण हा नागपूर जिल्ह्याचा प्रश्न आहे. नागपूर जिल्हा विशेष असल्यामुळे हे त्यांनी काय केलंय, जास्त डीप मध्ये विचारलंय. सांगा बरं काय उत्तर आहे याचं?
लवकर उत्तर द्या. हा, तर याचं उत्तर काय आहे? कन्हान, वैनगंगा, नाग, पेंच व आम ह्या ज्या सगळ्या नद्या आहेत या सगळ्या नद्यांचा संगम चैतन्येश्वर क्षेत्र या ठिकाणी. कोणकोणती? कन्हान, वैनगंगा, नाग, पेंच, आम. याच्यापैकी नागपूर नाग नदीवरती आहे आणि पेंचवरती पेंच राष्ट्रीय उद्यान आहे, बरोबर का नाही? पेंच राष्ट्रीय उद्यान देखील या नदीवर, पेंच नदीवर. नागपूर जिल्ह्यातील कुवारा भिवसेन हे पर्यटन स्थळ खालीलपैकी कोणत्या तालुक्यामध्ये स्थित आहे? रामटेक, कन्हान, पारशिवनी की सावनेर? आता हा पण जिल्हा विशेष प्रश्न आहे, काय सांगा बरं याचं उत्तर? हा पण एक जिल्हा विशेष प्रश्न आहे. तर याचं उत्तर काय? पारशिवनी. ठीक आहे, पारशिवनी या ठिकाणी कुंवारा भिवसेन हे पर्यटन स्थळ आहे, समजलं का? नागपूर शहरातील राष्ट्रीय प्रत्यक्ष कर अकॅडमी म्हणजे एन ए डी टी म्हणजेच काय इंग्लिशमध्ये national national direct tax academy, national academy of direct tax या प्रशिक्षण संस्थेमध्ये खालीलपैकी कोणत्या भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण घेतले जाते? म्हणजे भारतीय राजस्व म्हणजे इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस, भारतीय राजस्व सेवा, इन्कम टॅक्स ही इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस म्हणजे भारतीय राजस्व सेवा की कस्टम अँड एक्साईज की भारतीय लेखा परीक्षा लेखा सेवा की भारतीय कॉर्पोरेट कायदा सेवा? काय उत्तर याचं? जे काही नागपूरला ट्रेनिंग सेंटर आहे ते कोणाचं आहे बरं? तर लक्षात ठेवा मित्रांनो, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसचं जे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसच्या ऑफिसरची जी काही ट्रेनिंग होते ती कुठे होते? नागपूर या ठिकाणी. म्हणजे U P S C pass झाल्यानंतर तुम्ही जेव्हा I R S officer होता, I I I S नाही, I R S officer होतात, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिसमध्ये जातात, त्यावेळेस तुमची ट्रेनिंग कुठे होते? नागपूर या ठिकाणी, भारतीय राजस्व सेवा इन्कम टॅक्स म्हणून. ठीक आहे, समजलं का? आता ही कसली कशा प्रकारची सेवा ही? ही पण एक अखिल भारतीय सेवा आहे, अखिल भारतीय सेवा. म्हणजे युपीएससी पास झाल्यानंतर तुम्ही एकतर I S होता, I P S होता, I R S होऊ शकता, I F S होऊ शकता, I R T S होऊ शकता, I T S होऊ शकता, I F O S होऊ शकता, बरंच काय काय होत आहे. एक भरपूर साऱ्या पोस्ट, जवळपास पंधरा सोळा पोस्ट आहेत, त्यातनं तुम्हाला एक जॉब मिळू शकतो जर अभ्यास केला तर. तर मी देणार आहे यू पी एस सी, चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट.
नीरज चोप्रा हा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सांगा बरं. बॅडमिंटन, भालाफेक, थाळीफेक की कबड्डी? सांगा बरं, नीरज चोप्रा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? सांगा बरं, सांगा बरं. बरोबर आहे, भालाफेक, बरोबर का नाही? नीरज चोप्रा काय खेळतो? भाला खेळतो, म्हणजे भाला फेकतो, बरोबर का नाही? त्याने आता नुकताच सर्वात जास्त लांबीचा भाला फेकलाय. सांगा कोण सांगू शकते किती मीटर फेकलाय? सर्वाधिक लांबीचा भाला फेकलाय, सर्वाधिक लांब डायमंड लीगमध्ये, डायमंड लीगमध्ये सांगा बरं किती लांबीचा फेकलाय? उत्तर द्या लवकर कमेंट करून. एक्क्याण्णव नाहीये, एक्झॅक्ट आकडा सांगा, एक्झॅक्ट. हा, डायमंड लीगमध्ये फेकलाय, एक्झॅक्ट आकडा सांगायचा आहे. मी वेट करतो तुमच्या आन्सरचं, तुमच्या आन्सरचं मी एक्झॅक्ट आन्सरचं वेट करतो, तोपर्यंत आपण पुढे जाऊ. जोड्या लावा, धरण आणि नदी. तोतला डोह, गोसीखुर्द, रामा, भंडारदरा. आता ह्या नद्यांच्या आपल्याला जोड्या लावायच्या आहे धरणासोबत. सांगा बरं काय. तोतला डोह कोणत्या नदीला आहे? धरण. गोसीखुर्द कोणत्या नदीला आहे? रामा धरण कोणत्या नदीला आहे? आणि भंडारदरा धरण कोणत्या? सगळ्यांना माहिती आहे भंडारदरा कुठे आहे बरं? प्रवरा नदीवरती आहे. म्हणजे चारचं आन्सर काय पाहिजे? दोन. एकतर हे किंवा हे असेल. एकचं पण आन्सर तोतला डोहाचं काय? पेंच, त्यामुळे दोन्ही याच्यामध्ये. आता गोसीखुर्द प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? गोसीखुर्द सांगा बरं, तीन की दोन, तीन की एक? गोसीखुर्द प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर मित्रांनो तो आहे वैनगंगा नदीवर. म्हणजे त्याचं उत्तर काय पाहिजे? हे दोन आन्सर याचं. काय आन्सर याचं? दोन. आणि रामा धरण वेण्णा नदीवर, रामा धरण वेण्णा नदीवर. ठीक आहे, पुढे जाऊया. हा, ते भालाफेकचा आन्सर मी लास्टला सांगेल, तोपर्यंत तुम्ही सांगा मला. भालाफेकचा आन्सर मी लास्टला सांगेल, तोपर्यंत तुम्ही मला सांगा आन्सर काय. भारत देशभरात एक जुलै दोन हजार चोवीस पासून खालीलपैकी कोणते फौजदारी कायदे अंमलात आणतो? भारतीय नागरिक संहिता, भारतीय सुरक्षा संहिता की भारतीय साक्ष्य अधिनियम, की भारतीय नागरिक संहिता, भारतीय न्याय संहिता, भारतीय साक्ष्य संहिता, की भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम, की भारतीय न्याय संहिता, नागरिक सुरक्षा संहिता की भारतीय दंड अधिनियम? सांगा बरं काय.
सांगा उत्तर काय याचं. प्रिव्हियस क्वेश्चन चेक करा सर, तीन आन्सर आहे त्याचे. कसला तीन आन्सर आहे बरं? अच्छा, ते मगाशी शिवाजी महाराजांचं बोलताय का तुम्ही? नाही, त्याचा आन्सर एकच आहे. हां, याचं उत्तर काय सांगा? भारतीय नागरिक संहिता की भारतीय सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम? काय उत्तर याचं? लवकर उत्तर द्या. तर मित्रांनो याचं उत्तर काय आहे? भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय साक्ष्य अधिनियम. हे तिन्ही हे तिन्ही देखील आपण केव्हापासून लागू केले? एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू केले. ठीक आहे. त्याची जर काही मंजुरी आहे ती मंजुरी राष्ट्रपतीने कधी दिली आहे? डिसेंबर दोन हजार तेवीसला दिली. याचा पहिला एफ आय आर केव्हा कुठे दाखल झालाय? ग्वाल्हेर या ठिकाणी, ग्वाल्हेर, मध्य प्रदेश. याचं नाव आधी भारतीय दंड संहिता होतं, नंतर काय केलं? भारतीय न्याय संहिता. याचा आधी भारतीय फौजदारी प्रक्रिया सुरक्षा प्रक्रिया होतं, आता काय केलं? भारतीय नागरिक सुरक्षा संहिता केलं. याचा आधी भारतीय पुरावा अधिनियम होतं, याचा आता काय केलं? साक्ष्य अधिनियम. याचा काय होता? सी आर पी सी होता आधी, याचा I P C, याचं इंडियन एव्हिडन्स ऍक्ट असं होतं, समजलं का? I V C. तर अशा प्रकारे आपण वीस प्रश्न आज बघितले मित्रांनो. या वीस प्रश्नांचं जे काही विश्लेषण आपण आज बघितलं तर ते खूप चांगल्या पद्धतीने बघितलंय. तर बरोबर आहे नव्वद पॉईंट बावीस, बरोबर आहे. काय उत्तर आहे? नव्वद पॉईंट बावीस मीटर भाला फेकलाय कोणी? तर नीरज चोप्रा यांनी नव्वद पॉईंट बावीस मीटर भाला फेकलाय, जो सर्वात हायेस्ट भाला आहे डायमंड लीग स्पर्धेमध्ये. ठीक आहे, लक्षात ठेवा एवढं, बरोबर आहे. आज वीस प्रश्न होते मित्रांनो. अशाच पद्धतीने आपण अजून प्रश्न घेणार आहोत आणि उद्या देखील एक नवीन टॉपिक, नवीन व्हिडिओ, नवीन जिल्हा असेल. कारण की वीस प्रश्न का घेतले? कारण की त्या जिल्ह्याला जर तेवढे प्रश्न आले असेल तर आपण तेवढेच घेणार आहे जी केचे. आपण काय नवीन मनाने प्रश्न टाकत नाही, त्यामुळं आपले प्रश्न तेच आहेत जे ॲक्च्युलीमध्ये परीक्षार्थीने विचारले परीक्षेमध्ये आणि पोलीस भरतीमध्ये, बरोबर का नाही? तर कोणी कुठे जाऊ नका. उद्या देखील उद्या देखील असाच रिस्पॉन्स द्या तीन वाजता, आणि तीन वाजता सगळ्यांनी लाईव्ह हजर राहायचंय. भले आज थोडं लेट झालंय, परंतु इथून पुढे आपण डेली व्यवस्थित तीन वाजता लेक्चरच घेत जाऊ आणि तीन वाजता सगळ्यांनी लाईव्ह राहायचंय. ठीक आहे, त्यामुळं सर्वांना धन्यवाद. सर्वांना माझ्याकडून काय जय हिंद.